मतदानाची टक्केवारी वाढली पाहिजे यासाठी निवडणूक आयोग प्रयत्न करत असतो. मात्र आता व्यापारी वर्गानं यासाठी पुढाकार घेतलाय. महाराष्ट्र राज्य हे जीएसटी आणि इन्कम टॅक्स देण्यात एक नंबरचं राज्य आहे. त्यामुळे मतदान करण्यासाठी देखील हे राज्य नंबर 1 वर आलं पाहिजे असे बॅनर्स, पोस्टर्स, स्टिकर दुकानांवर लावून जनजागृती केली जाते. दादर व्यापारी संघानं यासाठी पुढाकार घेतलाय आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विशाल पाटील यांनी.
मतदानाला अवघे काही दिवस उरलेत आणि प्रत्येक पक्षाच्या उमेदवारांकडनं, प्रत्येक पक्षाकडनं ताकदीनिशी प्रचार केला जातोय. तर दुसरीकडे दादरमधील व्यापारी संघानं यावर्षी मतदानाची टक्केवारी वाढली पाहिजे याच्यासाठी जनजागृती केलेली आहे. मी आत्ता दादरमध्ये आहे. दादरमधील प्रत्येक दुकानावरती बोर्ड लावण्यात आलेले आहेत आणि या बोर्डवरती वेगवेगळ्या पद्धतीचे आशय लिहिण्यात आलेले आहेत. हा डाग चांगला आहे, चला इतिहास घडवूया, महाराष्ट्राचे मतदान वाढवूया अशा पद्धतीचा बॅनर लावलेला आहे. तर दुसरीकडे जीएसटी आणि इन्कम टॅक्स हा याचं कलेक्शन या राज्यातनं एक नंबरच्या क्रमांकाचा आहे आणि त्यामुळे आपण मतदान सुद्धा करून हे राज्य मतदानाच्या टक्केवारीत सुद्धा एक नंबरला आणूया अशा पद्धतीचं आवाहन आणि जनजागृती जी आहे ही दादरमधील व्यापाऱ्यांकडनं केली जाते, दादर व्यापारी संघाकडनं केली जाते आणि प्रत्येक दुकानाच्या बाहेर अशा पद्धतीचे बॅनर्स, अशा पद्धतीचे स्टिकर्स हे लागलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. दादर व्यापारी संघाचे अध्यक्ष सुनील शहा आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. सुनीलजी, काय नेमकी ही जनजागृती करताय? कारण का तुम्ही थेटपणे असं म्हटलंय की जीएसटी कलेक्शनमध्ये एक नंबरला हे राज्य आहे.
हो, ते खरं आहे ना, कारण की इथे कॉर्पोरेट सेक्टर आहे. आपले व्यावसायिक सगळे जेवढे व्यापार दृष्टीने जर बघितलं तर महाराष्ट्र नंबर 1 आहे. टॅक्स कर भरण्यात आपण नंबर 1 आहोत, इन्कम टॅक्स आणि आपल्या GSTमध्ये आपण नंबर 1 आहोत. तर मग आपण वोटिंगसाठी नंबर 1 व्हायला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. म्हणजे जर हे वोटिंग वाढलं, जर 5-7% सुद्धा वाढलं तर मी तुम्हाला सांगतो हे जेवढे एक्झिट पोल वगैरे आहेत ना ते सगळे सुद्धा चुकून जाणार आहे की नेमकं काय चाललंय, हवा कुठे गेली आहे हे सुद्धा त्या लोकांना कळणार नाहीये.
नक्कीच. दुसरीकडे तुम्ही दादर व्यापारी संघाचे अध्यक्ष आहात, गेली कित्येक वर्ष या मतदारसंघात तुम्ही व्यवसाय करताय. दादरची एक खासियत आहे, 4 लाख पर्यंत मतदार आहेत आणि मतदान हे 1,40,000 किंवा 1,60,000च्या आतमध्येच राहतं. दादरची टक्केवारी वाढत नाही, त्यामुळे 50% ही हे मतदान जात नाही. त्यामुळे दादरकरांना सुद्धा ही या पद्धतीने एक कान टोचणी आहे.
हे नुसतं दादरकरांना नाही तर आम्ही आहे ना ऑल ओव्हर महाराष्ट्र आमचे जेवढे असोसिएशन वगैरे असोसिएटेड फर्म्स जे आहेत या लोकांकडे हे मेसेज पोचवलंय. कारण की व्यापारच्या दृष्टीने तुम्ही जर बघितलं तर जेवढे तुमच्याकडे ग्राहक वगैरे येतात ते लोक इथे बघतात, हे मेसेज घरोघरी पोचतं. एका व्यापाऱ्याच्या माध्यमातून 4 घर 10 घर पर डे, म्हणजे तुम्ही विचार करा हे किती मल्टिपल मेसेज एक व्यापारी पोचवू शकतो. म्हणजे हे उलट आपण सपोर्ट करतोय.
नक्कीच सुनील शहा होते, त्यांनी सांगितले की दादरमधील प्रत्येक दुकानावरती अशा पद्धतीनं हे स्टिकर्स आणि बॅनर्स लावण्यात आलेले आहेत आणि या माध्यमातून जे लोक या ठिकाणी खरेदी करण्यासाठी येतात त्यांच्या माध्यमातून हा संदेश घराघरात गेला पाहिजे अशा पद्धतीचा प्रयत्न दादर व्यापारी संघाकडनं केला जातोय. व्हिडिओ जर्नलिस्ट कल्पेश सावर्डेकरसह विशाल पाटील, NDTV Marathi, Mumbai.